नोकरी आमच्या हक्काची रद्द करा, रद्द करा.
नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नर्सेस असोसिएशन समिती लातूरच्या वतीनं आज 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा त्यांचा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आहे. कलेक्टर मॅडमला त्यांनी निवेदनही देण्यात आलं आहे की नर्सेसची भरती पारदर्शकपणे राबवा, 80-20चा कायदा रद्द करा, अशा विविध मागण्या आहेत त्यांच्या. प्रत्यक्ष आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
मी ज्ञानेश्वर तुकाराम कातकडे, नर्सिंग असोसिएशन लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. तरी आम्ही यासाठी मोर्चा काढलेला आहे आज. जो DMRमध्ये मुलांवर जो अन्याय होतोय त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी मॅडमकडे मोर्चा आणला होता. त्यासाठी 80-20 जो सरकारने कायदा लागू केला आहे DMR भरतीसाठी, तो आम्हाला कॅन्सल करायचा आहे. त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि DSSसाठी जो 90-10चा कायदा जो आहे तो पण आम्हाला कॅन्सल करायचा आहे. यावर मुलांवर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण जिल्हाधिकाऱ्याकडे आलेलो आहोत.
तर आज आम्ही सर्व नर्सिंगचे मेल नर्सेस लातूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी अशासाठी जमलेलो आहेत. तर हे जो नर्सेसवरती जो अन्याय होत आहे, तर त्या अन्यायावरती निषेध करण्यासाठी आम्ही एक आज 17 तारखेनिमित्त जन आक्रोश मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चानिमित्त आमच्या सरकारकडे काही मागण्या आहेत, जसं की सरकारनं जे काही आपलं वैद्यकीय मंत्रालय आहे DMER, तर त्या ठिकाणी वर्षानुवर्ष जो मुलावरती 80-20चा जो अन्याय होत आहे त्या ठिकाणी 80 मुलीवर जागा घेतात आणि 10 जे 20 मुलं आहेत तर त्या 20 मुलांना त्या ठिकाणी त्या फक्त जागा भेटत आहेत आणि बाकीचे जे मुलं शिक्षण घेत आहेत तर त्या मुलांनी नोकरीसाठी जायचं कुठे? परत हाच निर्णय त्यांनी DHS असेल, 90-10 आहे DHS या ठिकाणी 90 मुली घेतात आणि 10 मुलं, तर त्या ठिकाणी मुलावरती कंटिन्युअसली अन्याय होत चाललेला आहे. ज्या महानगरपालिका असतील, त्यानंतर जे काही आरोग्य विभाग आहे आपलं, तर आरोग्य विभागामध्ये सगळ्यात जास्त जर कोणावरती किंवा कोण जर बळी पडत असेल या क्षेत्राला तर ते फक्त मेल नर्सेस आहेत. तर आम्ही शिक्षण घेतले कशामुळं, तर भविष्यात पुढे चालून आम्हाला काहीतरी जॉब भेटल, उदरनिर्वाहाची संधी भेटल. पण जर हे सरकार जर आमच्यावरती असाच अन्याय करणार असेल तर आम्ही सरकारला हे निवेदन सादर करण्यासाठी किंवा जे जिल्हाधिकारी आहे तर एक संविधानिक पद्धतीने आम्ही हा मोर्चा आज पार पाडलेला आहे. जिल्हाधिकारी मॅडम त्यांचे जे काही निवासी जिल्हाधिकारी असतील त्यांना आज आम्ही जे निवेदन सादर केलेलं आहे त्यांना आम्हाला असं आश्वासन दिलेलं आहे की आज जो तुमचे जे निवेदन आहे तर ते सरकारपर्यंत पोहोचलं जाईल.
सूर्यवंशी वर्ग आपल्या कॉलेजचा प्रतिनिधी आहे मी. जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारत देशामध्ये जे चालू आहे, जी भरती, आरोग्य भरती, ती अतिशय घोटाळ्या पद्धतीनं चालू आहे. पूर्णपणे विद्यार्थ्यांवर आणि मेल नर्सवर पूर्णपणे हे अत्याचार होत आहे. जेव्हा भारतमध्ये आणि जगभरामध्ये जेव्हा कोरोनाची जी लढाई चालू होती त्या टायमाला सर्वात जास्त लढाई ही मेल नर्सनी केलेली होती. त्यावेळेस कुठेही आपल्याला स्त्री दिसली नाही. तरी पूर्णपणे ज्या टायमाला लढाई असते त्या टायमाला पूर्णपणे मेल नर्स हा पूर्ण ताकदीने लढाई लढत असतो आणि ज्या टायमाला भरती वगैरे असते, सरकारी नोकरीची संधी असते, त्यावेळेस पूर्णपणे मेल नर्सवर अत्याचार होत आहे. हा अत्याचार कुठेतरी रोखला पाहिजे. महाराष्ट्र सरकारने विद्यार्थ्यांकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे मेल नर्सकडे. जर असंच चालू झालं तरी पूर्ण आरोग्य विभाग जे आहे पूर्ण ढासळून जाण्याची शक्यता आहे.
80-20 रद्द करा, रद्द करा, रद्द करा. 80-20 रद्द करा, रद्द करा, रद्द करा.